राष्ट्रवादी Congress पक्ष हा शिव-शाहू-फुले-आंबेडकर यांच्या विचाराने चालणारा पक्ष आहे. सत्ता येईल आणि जाईल, पण पुरोगामी विचार जिवंत राहिले पाहिजेत. आपल्या सगळ्यांच्या अधिकारांचे रक्षण होणे गरजेचे आहे. विचारांशी कधीही तडजोड केली जाणार नाही. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता असेल त्यालाच राष्ट्रवादी Congress संधी देणार आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाला कट्टर धर्मवाद मान्य नाही आणि भविष्यातही मान्य असणार नाही.
शोषित, वंचित, मागासवर्गीय तसेच अल्पसंख्याक समाजासाठी काम करणारा राष्ट्रवादी Congress पक्ष राहिला आहे, असे राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात अजित पवार बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ, अदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, खासदार सुनेत्रा पवार, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी मंत्री संजय बनसोडे, मंत्री श्री मकरंद आबा पाटील, विधानसभा उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडे, आमदार श्री चेतन तुपे, श्री सुनील शेळके, पुणे शहराध्यक्ष श्री सुनील टिंगरे व श्री सुभाष जगताप, पुणे शहर कार्याध्यक्षा रुपाली ठोंबरे पाटील, श्री योगेश बहल शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर, आमदार सुनील शेळके तसेच सर्व आमदार, खासदार, मंत्री, वरिष्ठ नेते, सर्व सेल पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी Congress पक्ष सहकार सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री रामदासजी मोरे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री विजय देशपांडे, वैद्यकीय कक्ष महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रितेश पाटील, राष्ट्रवादी Congress पक्ष दिव्यांग सेल प्रदेश अध्यक्षा सौ नीता पाटील, उद्योग विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री सुभाष मालपाणी यांच्यासोबत सन्माननीय श्री अभिजित दादा आपटे, प्रदेश उपाध्यक्ष उद्योग विभाग, माननीय श्री श्रीकांत कदम, प्रदेश उपाध्यक्ष उद्योग विभाग, माननीय श्री एकनाथ पाटील जाधव साहेब, प्रदेश उपाध्यक्ष उद्योग विभाग, सौ वर्षाताई शिंदे मॅडम, प्रदेश सरचिटणीस श्री एस एस पाटील साहेब, माननीय श्री आनंद बिल्लद, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी Congress उद्योग विभाग, तसेच माननीय श्री शेखर कदम, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी Congress उद्योग विभाग यांनी केले. माननीय श्री आदित्य सोलंकी, प्रदेश उपाध्यक्ष उद्योग विभाग, माननीय सौ वर्षाताई शिंदे, प्रदेश सरचिटणीस उद्योग विभाग, माननीय श्री चैतन्य जोशी, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र उद्योग विभाग, माननीय श्री संजय बावळेकर, उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र उद्योग विभाग, माननीय श्री मिलिंद शिवाजी जाधव, प्रदेश उपाध्यक्ष, माननीय श्री नितीन गुरव, पुणे जिल्हा अध्यक्ष उद्योग विभाग व महाराष्ट्र प्रदेश सहकार सेल, श्री सुधीर पाटील, कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, श्री गोरख खटके, सोलापूर जिल्हा अध्यक्ष, श्री बंडू जाधव, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष, सौ मोनिका जाधव, श्री दत्ता जाधव, सौ वंदना जाधव, माननीय श्री परशुराम कापसे, भोसरी विधानसभा उपसंपर्क प्रमुख श्री वसीम शेख, माननीय श्री पद्माकर दादा जगदाळे, शहर जिल्हाध्यक्ष सांगली, माननीय श्री संजय कदम साहेब, शहर जिल्हाध्यक्ष उद्योग विभाग, माननीय श्री दीपकदादा भोई, जिल्हा उपाध्यक्ष जळगाव, यशवंत ग्राहक संरक्षण महासंघ प्रदेश उपाध्यक्ष श्री योगेश भागवतकर आदी पदाधिकारी राष्ट्रवादी Congress पक्ष उद्योग विभागातर्फे उपस्थित होते.
राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सव्वीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जवळपास पंधरा ते वीस हजार कार्यकर्त्यांनी लक्षणीय उपस्थिती नोंदवली.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा आणि हो, समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईब बटन शेजारील जॉईंट बटन दाबून आमच्या चॅनलला जॉईंट व्हा.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.